मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. आजचा पहिला प्रश्न, यशवंतराव चव्हाण सागरेश्वर अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? पर्याय ए शेकरू, बी हरिण, सी सांबर आणि डी बिबट्या. उत्तर आहे बी हरिण. पुढचा प्रश्न, जिम कार्बेट राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? पर्याय ए Uttar Pradesh, B Madhya Pradesh, C Karnataka, D Uttarakhand. उत्तर आहे डी उत्तराखंड. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोण नटसम्राट नाटकाचे लेखक आहे? पर्याय A Vishnu Vaman Shirwadkar, B Bhaurao Krishnaji Gaikwad, C Vasant Kanetkar आणि डी वामनदादा करकड कर्डक. उत्तर आहे ए विष्णू वामन शिरवाडकर. पुढचा प्रश्न, कळसुबाई शिखराची उंची किती आहे? पर्याय तुमच्या समोर, ए पंधराशे सेहेचाळीस मीटर, बी सोळाशे सेहेचाळीस मीटर, सी सतराशे सेहेचाळीस मीटर आणि डी अठराशे सेहेचाळीस मीटर. उत्तर आहे बी सोळाशे सेहेचाळीस मीटर. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रात कोणत्या नदीला सर्वात जास्त उपखोरे आहेत? पर्याय A Krishna, B Godavari, C Tapi, D Narmada. उत्तर आहे बी गोदावरी नदीला सर्वात जास्त उपखोरे आहेत. तुमच्यासाठी कोडे, आपण जेवढे पुढे जातो तेवढे आपण पाठीमागे सोडत जातो. काय असेल उत्तर कमेंट बॉक्समध्ये करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. आपल्या विद्यार्थ्यांना, मुलांना स्पर्धा परीक्षेची आवड निर्माण होण्यासाठी हे व्हिडिओ त्यांना दाखवत राहा, शेअर करा. धन्यवाद.